जशी पाच वर्ष वयाच्या आणि वीस वर्ष वयाच्या पहिलवानामध्ये कुस्ती लावली जात नाही तशीच पाच वर्षाचा जनसंपर्क आणि वीस वर्षांचा जनसंपर्क यातही फरक असणारच ना असा सवाल करत खासदार डॉक्टर अमोल कोले यांनी शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या वीस वर्षांच्या कामाचा बुरखा फाडलाय औसरीमध्ये आयोजित केलेल्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्या मेळाव्यामध्ये डॉक्टर कोल्हे बोलत होते यावेळी देवदत्त निकम सुरेश भोर राजू इनामदार आलू इनामदार दिलीप पवळे दत्ता गांजाळे शेखर पाचुंदकर राजाराम बाणखेले नितीन भालेराव आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते आता जत्रा सुरत गावात जत्रांमध्ये जर कुस्ती लावायची झाली तर पाच वर्षाच्या पोराची वीस वर्षाच्या पोराची कुस्ती लावायला नाही नाही लावली पाहिजे ना नाही गा? लावायची लावायची का गा नाही लावायची हा गा? नाही लावायची गा? वीस वर्षाच्या पोराची पाच वर्षाची पोराची कुस्ती नाही लावायची गा? मग वीस वर्षाच्या माणसाचा जनसंपर्क आणि पाच वर्षाच्या माणसाचा जनसंपर्क याची तुलना कशी करायची मुद्द्याचं सोडून देतात आणि नको ते बोलतात म्हणजे जनसंपर्क जेव्हा येतो तेव्हा वीस वर्षात माणूस तेवढ्या लोकांना जास्त भेटू शकतो स्वाभाविक आहे बरं यांनी मग दिलीपरावांनी फार सभ्य शब्दात सांगितलं दामूशे म्हणजे दोन हजार एकोणीसला ला खासदार म्हणून अमोल कोले निवडून आल्यानंतर आदाने पवार साहेबांच्या आशीर्वादाने तोपर्यंत एकच आमदार मतदारसंघात होता त्याऐवजी दोन हजार एकोणीसला ला निकम साहेब पाच आमदार निवडून आले नंतर मला कळलं मागच्या पंधरा वर्षांचं गणित काय होतं पंधरा वर्ष कुणीतरी खासदार असताना दिलीपराव आमदार किती निवडून आले नाही काय काय स्वकर्तृत्वाने निवडून येणारी माणसं असतात ना खेडमध्ये सुरेश भाऊ गोरे निवडून आले होते आणि हडपसरमध्ये महादेवांना बाबा निवडून आले होते असे दोनच आमदार पंधरा वर्षात खालचे निवडून आले कसं असतं जेव्हा सत्ता केंद्र दोन वेगळी बाहेर होऊ लागतात तेव्हा येण्या जाण्याला काही अडथळे तयार होतात हे पहिली टम असल्यामुळे तेव्हा समजायला थोडा वेळ गेला असेल पण महत्वाचा मुद्दा हा आहे की वीस वर्षांचा जनसंपर्क आणि पाच वर्षाचा जनसंपर्क हा तुलना करत समोर टाकला जातो आणि तुमची दिशाभूल केली जाते पण ज्या कारणासाठी खासदार संसदेत गेले पाहिजेत आणि ज्या कारणासाठी लोकसभेची निवडणूक असते ज्या कारणासाठी तुम्ही संसदेत खासदार पाठवता ते काम करताना अवघ्या पाच वर्षातली कामगिरी तुमच्या पंधरा वर्षापेक्षा उजवी आहे हे मात्र तुम्ही सांगत नाही आणि म्हणून आम्ही प्रश्न विचारतो पाच वर्षात काय केलं चला मी सांगतो पण पंधरा वर्षात तुम्ही एक तरी मोठा प्रोजेक्ट या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणला का याचं एकदा तरी उत्तर द्या ना काय का ते तर खेड तालुक्याची जनता आपला संपूर्ण परिसर ही जखम कधीच विसरू शकत नाही खेडच्या विमानतळाची अजून तर सुरुवात आहे हळूहळू खेडच्या विमानतळाच्या सुरसन चमत्कारिक सगळ्या गोष्टी बाहेर काढेल पण हे सगळं करत असताना तुम्हाला फार महत्वाची ही गोष्ट आहे या पद्धतीने आपल्याला मुद्द्यांवर ही निवडणूक हवी